हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आता दिवसभराचं रुटीन थोडं थोडं शेअर करणार आहे. तर आता सकाळी उठले मी, इथं माझं टिफिन वगैरे झालं आहे आणि चहा पण झाला आहे. आता फक्त झाडू वगैरे मारायचं होता. पहिल्यांदा एक वेळ म्हणजे उठल्यानंतर सगळं झाडू मारून घेतलेलं, पण तरीही नंतर थोडीशी जास्त घाण दिसली म्हणून मग थोडंसं अजून एक वेळ झाडू मारून घेते, कारण फरशी पुसताना मग थोडंसं केस वगैरे असे मध्ये आले की मग ते खूपच वेळ लागतो, त्यामुळं मग पटकन एक वेळ झाडू मारून घेते. आणि जेव्हा जास्त फरशी घाण होते तर तेव्हा ही ट्रिक अशी करायची की आधी पाणी मारून ठेवायचं एक दोन ते तीन मिनटं, आणि पाणी जर जास्तच असं काही चिकटलं असलं म्हणजे लहान मुलं जेवताना किंवा आपल्याकडूनही होतं कधी कधी भात वगैरे असं चिकटला जातो किंवा काय असं खाली चिकट पदार्थ, मग सरळ असं पाणी टाकून द्यायचं थोडा वेळ, म्हणजे पाच मिनटं ते व्यवस्थित भिजलं की लगेच निघून जातं आहे. जेवणाचं वगैरे काही असलं किंवा दुसरंही काही खराब वगैरे असं काही असलं तर मग लगेच पटकन पाच मिनिटांनी फरशी पुसली की लगेच व्यवस्थित क्लीन होऊन जाते. तर आता त्यासाठीच मी असंच पाणी मारून ठेवलेलं, कारण हॉल थोडासा जास्त खराब झालेला म्हणून. तर पहिल्यांदा नंतर किचनमध्ये आणि नंतर लगेच मग बेडरूममध्ये फरशी पुसून मग लगेच मग हॉलमध्ये येते मी, आणि हॉलची फरशी पुसून मग नंतर गॅलरीची फरशी पुसते, असं करते. तर पॅसेजमधलं शक्यतो मी कधी पुसत नाही जास्त, आधी रोज क्लीन करायचे, पण आता फरशी पुसायला बाहेर पॅसेजमधली जमत नाही, कारण पूर्ण एकतर दरवाजा वगैरे उघडावे लागतात आणि जर विही वगैरे उठली तर मग ती लगेच बाहेर पळते, त्यामुळं मग दरवाजा मी नाही उघडत शक्यतो पॅसेजमध्ये कधी तर मग क्लीन करून घेते. तसं तर ते काकू वगैरे वॉचमन वगैरे असतात तर ते क्लीन करून घेतात, त्यामुळं बाहेरची काही क्लीन करायची गरज नाही. तर फरशी वगैरे पुसून मग नंतर माझी आंघोळ झाली, परीची वगैरे आंघोळ झाली, विहीची पण आंघोळ झाली. आणि आज आहे शुक्रवार, तर नेहमी मी साडेदहाच्या आत आवरते, पण आज काय झालं, विहीने पण त्रास दिला आणि परीने पण त्रास दिला, नेमकी पूजा वगैरे काही करूच दिली नाही मला, खूपच उशीर झाला सकाळचं काम आवरण्यात. लवकर आवरलेली माझं टिफिन वगैरे आठपर्यंत, पण पूजा वगैरे नाहीच झाली मला आज. मग आत्ता बारा वाजून गेले, तर आता पूर्ण सगळं जे तामण वगैरे आहे, तांब्या आहे जो कलशाचा, तर तो सगळं पितांबरीने आधी व्यवस्थित छान असं घासून घेतलं सगळं, आणि आता देवपूजा करून घेते. तर बारा वाजून गेले, तर आता आता पूजा करते आणि आत्ताच करते, कारण मग राहिलं की काय होतं राहून जातं, त्यामुळं मग शक्यतो मग मी करते साडेदहाच्या आत करते, पण पहिल्यांदाच असं झालं की बारा नंतर करते.
तर पूजा आता छान होत आली, व्यवस्थित सगळी.
पूजा करून घेतली, गणपती बाप्पांच्या आधी पूजा केली आणि मग नंतर खालती मंदिरातले सगळे देवांची वगैरे पूजा केली. आणि जे काल जे मंगळसूत्र बनवलेले तर ते आज फायनली घातले, तर खूप छान दिसते. तर तुम्हालाही कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा.
तर मग देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग आधी जेवण करून घेतलं, त्या दोघींनाही भरवलं आणि नंतर भांडी जी होती तर ती पूर्ण भांडी घासून घेतली आधी आणि आता त्याच्यानंतर कपडे धुते. तर आता उशीर झाला आहे खूप, साडेतीन पावणे चार वाजलेत कपडे धुवायला, आज उशीरच झाला आहे. आणि थोडंसं आता इथं माझी स्टोरी ऐकायला चालू आहे, कानात हेडफोन दिसत असतील तुम्हाला ब्लूटूथ. तर कधी जास्त कंटाळा आला ना मला, बोर व्हायला लागलं किंवा काम करायची इच्छा नाही होत, तर त्यावेळी मग हे असं मी ब्लूटूथ घालून ठेवते आणि मग म्युझिक किंवा गाणी स्टोरी वगैरे असं ऐकत मग काम चालू असतं माझं. तर आता इथं कपडे धुवून घेते आणि त्याच्यानंतर लगेच मग कपडे सुकायला पण टाकले आणि ह्याच्यात वाजले चार साडेचार. तर सगळे मग आवरल्यानंतर मग कपडे वगैरे तर मग थोडंसं दूध वगैरे गरम करून संध्याकाळचं जे चहा दूध वगैरे होतं तर ते सगळं रुटीन झालं आणि स्वयंपाक पण थोडाफार झाला आहे, तर दाखवते मी नंतर काय काय झालं. तर आता थोडा वेळ आहे इथं, मी आज लवकर आवरलेलं कारण उद्या थोडंसं म्हणजे दोन दिवसांनी आम्ही बाहेर जाणार आहे, तर त्याची तयारी करायची होती, तर त्यासाठी मी लवकर आवरलं. दळण बनवायचं होतं मला, पण नेमकं ते जे पोत्यात वगैरे बांधून ठेवलेत धान्य वगैरे तर ते सोड सुटतच नव्हते मला, त्यामुळं मग त्यांचीच वाट बघावी थांबत लागले मला, थांबावं लागले त्यांची वाट बघत. तर मग त्यासाठी मग इथं मी काल याला चेन लावणार होते तर तीही अर्धवट लागलेली, तर तेच मग पूर्ण चेन लावून घेते तोपर्यंत. आणि विही आणि परी दोघी झोपल्यात, तर तोपर्यंत मग मी सगळं स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरून घेतला आणि नंतर मग मशीनवर हे जे ड्रेसची चेन लावायची राहिलेली होती तर तीही कंप्लीट करून घेतली.
आणि आज खूप दिवसांनी
पहिले जुने जरा कपडे घातले तर थोडंसं चेंज म्हणून, कारण मलाही गाऊन घालायला रोज नाही आवडत, पण आता ऑप्शन नाही आहे काही, कारण फिडिंग वगैरे करावं लागतं बाळाला, त्यामुळं मग ते ड्रेसमध्ये असं थोडंसं अनकम्फर्टेबल होतं कोणी असेल तर. तर ह्यांनी भाजी वगैरे आणलेली आता ना, तर इथं भाजी आज बनवली नव्हती त्यामुळे बेसन भिजत ठेवलं, हे थोडी खिचडी घ्या खायला घेतली तर ती तशीच होती, खिचडी बनवली आज, भात नाही बनवलं आहे. आणि ही थोडीशी गवारीची आमटी बनवलेली होती.
तर आज भाजी बनवली नाही आहे, त्यामुळे इथं बेसन भिजवलेलं. तर इथं धिरडं बनवते मी. तर इकडं आमच्या इकडं गावाकडे असे झुणक्याची पोळीच म्हणतात, तर काही ठिकाणी वेगवेगळं म्हणजे वेगवेगळी नावं. तर इथं आता मी बेसनचं धिरडं बनवते आणि आधीच भिजत ठेवलेलं. तर आता जेवायच्या टायमिंगला जर बनवलं गरम गरम तर छान लागतं, नाहीतर मग ते थंड झालं की चांगलं नाही लागत. त्यामुळं मग इथंच मी गरम गरम बनवून घेते. तर गरम गरम धिरडं बनवल्यानंतर लगेच मग जेवून घेतलं आणि जेवून लगेच भांडी वगैरे धुवून घेतली, कारण आज मला दळण करायचं होतं. तर दोन्ही दळण करायची होती, गव्हाचं आणि ज्वारीचं. तर त्यामुळं वेळ खूप लागला त्याच्यामध्ये. यांनी आणलेली आज आंब्याची पेटी, हापूस आंब्याची, तर एवढे दिवस मिळाले नव्हते. तर मी मागे एका मागं सांगितलेलं की त्यांचे कलिग आहे तर ते आणतात म्हणून, तर यावेळी त्यांना मिळाली नव्हती, पण आता भेटली. तर त्यांनी आणलेली म्हणजे यांच्यासाठी न सांगताच. तर ऑलरेडी आधीचे आंबे पण होते, प्लस हे पण आले, तर आता खराब नको व्हायला. तर इकडं माझं जेवण चाललेलं आणि परी इथं खेळत होती. तर त्याच्यानंतर लगेच भांडी वगैरे आवरून मी पटकन इथं दळण करायला बसली आणि दळण व्हायला मला खरंच खूप उशीर लागला. म्हणजे मी जवळजवळ दहा वाजता वगैरे चालू केलेलं, तर ते बारा वाजता बारा साडे म्हणजे साडे अकरा पावणे बारा वाजले. एक दीड तास गेला, कारण सहा सात किलो ज्वारीचं जास्तच होतं कदाचित, अंदाजे मी सांगते. आणि गव्हाचं एक पाच सहा किलो असं पूर्ण असं निवडायचं होतं आणि शेतातले होते त्यामुळे थोडेसे खडे वगैरे होते त्याच्यात जास्त, त्यामुळे निवडायला थोडासा उशीरच लागला. तर मगाशी जे आंबे आणलेले तर त्यांनी लगेच एक कट करून बघितला तर कसा लागतो वगैरे. तर जे विकतचे होते दुसरे बाहेरून आणलेले त्याच्यापेक्षा हे आहे तर ते ओरिजिनल हापूस असा वाटला, छान गोड वगैरे होता आंबा. तर आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.